नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती 2025 साठी तयारी करत असाल तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हे सेशन आपण आज इथे घेऊन आलेलो आहे. पण त्याआधी ज्या लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत लिंक पोहोचवा. आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला तीन महत्त्वाच्या गोष्टी बघायच्या आहेत तलाठी भरतीच्या संदर्भात. पहिली गोष्ट म्हणजे पेपरचं स्वरूप काय असतं, दुसरी म्हणजे पेपर कोण घेतं आणि तिसरी म्हणजे पेपरसाठी Negative marking आहे का. ओके, मागील जे आपलं लेक्चर झालंय त्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलं तुमच्या अर्जाची सुरुवात केव्हा होऊ शकते, तुमचा पेपर कधी होऊ शकतो आणि तुमच्याकडे जो कालावधी त्यामध्ये नियोजन कसं करायचं याची एक व्हिडिओ आपण बनवलेली, ती व्हिडिओ आपण युट्यूबला टाकली आहे भाग 1 म्हणून. ती व्हिडिओ तुम्ही काय करायची, व्हिडिओज या फोल्डरमध्ये जाऊन किंवा तलाठी या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघून घ्यायची. ओके, तर चला लेकरांनो, वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. तर लेकरांनो बघा, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे परीक्षाचे स्वरूप काय असते. आता तलाठी भरती म्हटलं की आपल्याला इथे काय होतं माहिती का, 15वी पास लागतं. पहिली महत्वाची गोष्ट, 2022-23 साली एक तलाठी भरती होऊन गेली, पण जवळपास 4500 प्लस जागांची ती भरती झाली होती. ओके, त्या भरतीमध्ये भरपूर लेकरांचं काय झालंय, तिथे सिलेक्शन झालंय. काही विद्यार्थी मित्रांनी अभ्यास केला होता, परंतु काही गोष्टींमुळे त्यांना तिथे अपयश आलेलं आहे. ओके, नेमकं कशामुळे अपयश आलं, आपण कुठे कमी पडलो, या गोष्टी शोधायच्या आणि त्या पद्धतीने आता जोमाने पोराव काय करायचे, तयारी आपल्याला सुरू करायची आहे. तर लक्षात घ्या पोराव, या तलाठी भरतीसाठी नेमकं कोणते कोणते विषय असतात आणि कोणत्या विषयाला किती वेटेज असतं. तर लेकरांनो, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तलाठी भरतीचा जो पेपर असतो हा पेपर असतो 200 गुणांसाठी. किती असतो पोराव? 200 गुणांसाठी पेपर असतो. या 200 गुणांचा पेपर मध्ये आपल्याला 100 प्रश्न असतात, म्हणजे तब्बल एक प्रश्न 2 मार्काला असतो. तलाठी भरतीमध्ये एक प्रश्न किती मार्काला असतो पोराव? एक प्रश्नासाठी 2 मार्क्स असतात, 2 गुण असतात. ओके, म्हणजे एक प्रश्न आपला बरोबर आला की आपल्याला डायरेक्ट 2 मार्क्स भेटतात. ओके, बहुपर्यायी प्रश्न असतात. बहुपर्यायी प्रश्न म्हणजे काय, समजा आपल्याला क्वेश्चन विचारला, भारताच्या संविधानाच्या कलम 21 मध्ये जो शिक्षणाचा मूलभूत हक्क दिलेला आहे तो खालीलपैकी कोणत्या संविधान दुरुस्तीद्वारे संविधानात समाविष्ट केला, असे क्वेश्चन आपल्याला तलाठी भरतीला किंवा TCS IPS pattern नुसार आपल्याला विचारले जातात. ओके, तर मग आपल्याला काय होणार, क्वेश्चन दिला, काय क्वेश्चन होता, भारताच्या संविधानाच्या कलम 21 मध्ये जे शिक्षणाचा मूलभूत हक्क समाविष्ट केलेला आहे तो खालीलपैकी कोणत्या संविधान दुरुस्तीने टाकलेला आहे. ओके, मग ऑप्शन असणार इथे, पहिला ऑप्शन असणार 42वी घटना दुरुस्ती 1976, दुसरा ऑप्शन असणार 44वी घटना दुरुस्ती 1978, तिसरा ऑप्शन असणार 7वी घटना दुरुस्ती 1956 आणि चौथा ऑप्शन असणार 86वी घटना दुरुस्ती 2002.
या पद्धतीने आपल्याला ऑप्शन असणार. यावरती तुमचा क्वेश्चन, हे तुमचे पर्याय, याला म्हणतो आपण बहुपर्यायी प्रश्न. काय म्हणतो? बहुपर्यायी प्रश्न. संपूर्ण 100च्या 100 प्रश्न हे आपले कसे असणारे? बहुपर्यायी स्वरूपाचे असणारे, म्हणजे या स्वरूपाचे असणार आहे. समजा गणिताचा क्वेश्चन विचारला तुम्हाला, इथे गणिताचा क्वेश्चन दिला, या हा व्यक्ती एक काम 10 दिवसात करतो, बी 15 दिवसात करतो, सी 20 दिवसात करतो. जर दोघांनी मिळून ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, एने 5 दिवस केले, ए निघून गेला, राहिलेलं काम बी आणि सी वाटून घेतो, बीला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? मग ऑप्शन दिले जातील आपल्याला. ओके, याला म्हणत्या बहुपर्यायी प्रश्न. सेम गणिताचे, बुद्धिमत्तेचे, सगळ्या विषयांचे प्रश्न आपले काय असणार आहे? बहुपर्यायी स्वरूपाचे असणार आहे. मग आता ह्या प्रश्नाचं उत्तर समजा 4 नंबर आहे, मग आपण काय करायचं? आपला पेपर ऑनलाईन स्वरूपात असतो, मग आपण तिथे माऊस घेऊन जायचं आणि तिथे काय करायचं? राईट क्लिक करायचं. ओके, अशा पद्धतीने आपला हा पेपर असतो. पण लक्षात ठेवायचं, हा पेपर आपला स्कॉलरशिप सारखा असतो, परंतु स्कॉलरशिपच्या जे तुमचे चौथीचे सातवीचे तुम्ही पेपर दिले असतील, हे पेपर तुमचे ऑफलाईन स्वरूपाचे होते. तुम्ही काय करायचे? असे रंगवायचे, बरोबर आहे का नाही? किंवा एमपीएससीचा पोलीस भरतीचा पेपर असा रंगवला जातो. ओके, परंतु जे सरळ सेवेची एक्झाम आहे, तलाठी भरती, वन विभाग, राज्य उत्पन्न शुल्क किंवा इतर वगैरे वगैरे TCS IPS pattern नुसार जे घेतले जातात किंवा SSC GD सेंट्रलच्या ज्या काही एक्झाम आहेत, या काय असतात? ऑनलाईन स्वरूपाच्या असतात. म्हणजे हाही तलाठी भरतीचा पेपर देखील आपल्याला ऑनलाईन स्वरूपामध्ये द्यायचा आहे. मग ऑनलाईन स्वरूपात देत असताना माझा कॉम्प्युटर शिकलेला असावं का? काही नाही. ओके, काही टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही तलाठी झाल्यानंतर 2 ते 3 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही MSIT certificate त्यांना देऊ शकतात, म्हणजे तुम्हाला लगेच ते सर्टिफिकेट सुद्धा लागत नाही. आता 200 मार्काचा आपला पेपर आहे. हा पूर्ण पेपर सोडवण्यासाठी आपल्याला जो वेळ दिला जातो पराव, हा वेळ आहे 2 तासांचा. किती वेळ आहे पराव? 2 तासांचा कालावधी दिला जातो. 2 तासामध्ये हा पूर्ण पेपर आपल्याला सोडवायचा आहे. मग या पेपरमध्ये कोणते कोणते घटक असतात तर द्या लक्ष. या पेपरमध्ये पराव पहिला घटक असतो तो म्हणजे अत्यंत महत्वपूर्ण मराठी व्याकरण. मराठी व्याकरण नावाचा आपला घटक असतो. मराठी व्याकरण हा घटक असतो. त्यानंतर इथे असतं इंग्रजी व्याकरण, म्हणजे इंग्लिश ग्रामर सुद्धा असतं, इंग्रजी व्याकरण. त्यानंतर परत अत्यंत महत्वाचा आणि मोस्ट IMP घटक GK GS, GK GS आणि चौथा बौद्धिक चाचणी. बौद्धिक चाचणी म्हणजे काय? बौद्धिक चाचणीमध्ये 2 विषय येतात, एक विषय येतो गणिताचा आणि दुसरा येतो बुद्धिमत्तेचा. पण तुम्हाला सांगतो बरं, या बौद्धिक चाचणीमध्ये गणितापेक्षा जास्त वेटेज असतं ते म्हणजे बुद्धिमत्तेला. कशाला? बुद्धिमत्तेला. प्रत्येक पुढील लेक्चरला आपण पूर्ण सिलेबस तुम्हाला डीप मध्ये सांगणार आहे. ओके, बौद्धिक चाचणीमध्ये 2 विषय आले, एक आला गणिताचा विषय आणि दुसरा आला बुद्धिमत्तेचा विषय. ओके, पुढल्या लेक्चरमध्ये गणिताचे कोणते टॉपिक करायचे, बुद्धिमत्तेचे कोणते टॉपिक करायचे, सगळं तुम्हाला सांगितलं जाईल. मराठी व्याकरण जे आहे, हे मराठी व्याकरण तुम्हाला 25 प्रश्न 50 गुणांसाठी, 25 प्रश्न, एक प्रश्न 2 गुणांसाठी ना आपला, म्हणजे 25 प्रश्न 50 गुणांसाठी. मराठी व्याकरणाचे 25 क्वेश्चन आपल्याला येणार. इंग्रजी व्याकरणाचे देखील 25 प्रश्न आपल्याला 50 गुणांसाठी येणार. त्यानंतरला जीके जीएसच्या सुद्धा 25 प्रश्न 50 गुणांसाठी येणार. गणिताचे, बुद्धिमत्तेचे दोघांचे मिळून 25 प्रश्न 50 गुणांसाठी येणार. यापैकी गणिताचे 8 ते 10 क्वेश्चन असणार, जास्त नाही. 15 क्वेश्चन जवळपास आपल्याला बुद्धिमत्तेचे असणार. 8 ते 10 क्वेश्चन गणित या घटकावरती असणार. या पद्धतीने 100 प्रश्न आणि 200 गुणांचा आपला हा पेपर असणार आहे. मग आपण टार्गेट ठेवायचं, मराठी व्याकरणाला माझे 24 क्वेश्चन बरोबर आले पाहिजे, इंग्रजीला माझे 20 क्वेश्चन बरोबर आले पाहिजे, जीके जीएस ला माझे 22 क्वेश्चन बरोबर आले पाहिजे, गणित बुद्धिमत्ता माझं आउट ऑफ येतंय, मला 25च्या 25 क्वेश्चन इथे बरोबर आले पाहिजे, असं टार्गेट ठेवायचं आपण. मग जेव्हा आपण हे टार्गेट ठेवतो बरोबर, तेव्हा काय होतं, आपल्याला तिथे यश प्राप्त होतं. ओके, या पद्धतीने आपलं काय परीक्षाचं स्वरूप असणार आहे. म्हणजे तुमची जी प्रश्नपत्रिका असणार आहे ती प्रश्नपत्रिका तुमची या स्वरूपाची असणार आहे. प्रश्नपत्रिका या स्वरूपात. या तलाठी भरतीमध्ये काहीच नाही पराव. एकदा तुम्ही अर्ज भरला की 2 महिन्यानंतर आपल्याला काय होतो, पेपर द्यायला येतो. मग ऑनलाईन पेपर दिला की तुमची लिस्ट आहे, ती लिस्ट आली का तुम्हाला डॉक्युमेंट घेऊन जायचंय. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं की तुमचं जॉईनिंग होतं. ओके, ना इथं तुला मेडिकल आहे, ना इथं तुला यावे ना त्यावे. ओके, याच्यामध्ये तुला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन फक्त आणि पेपर द्यायचा 200 मार्काचा. बाकी तुला इथे कोणताही ग्राउंड द्यायचं नाहीये, काही नाही, काही नाही, काही नाही. ओके, तर या गोष्टी महत्वाच्या तुला तलाठी या भरतीसाठी आवश्यक आहे. ओके, हे तो आणि एकदम म्हणजे तुला सांगतो अजिबात अवघड पेपर नसतो, एकदम सरळ आणि साधा आणि सोपा पेपर असतो. फक्त काय होतं, ती तलाठी भरतीला क्वेश्चन विचारण्याची जी लेवल आहे त्या लेवल पर्यंत आपण पोहोचत नाही, म्हणून आपण म्हणतो हा पेपर लय अवघड होता. ओके, त्यांनी मग यासाठी आपण काय करायचं, जुन्या प्रश्नपत्रिका बघायच्या, जुन्या प्रश्नपत्रिका बघायच्या आणि तिथून मग तुम्ही काय करायचं, अभ्यासाला सुरुवात करायची. आता सर्वात महत्वाची गोष्ट, परत तुमच्यासाठी आपण स्पेशल तलाठी भरती 2025 ची बॅच सुरू केलेली आहे. ही बॅच आपण महाराष्ट्रामध्ये अशी सुंदर बॅच दिली आहे. या बॅच मध्ये तुम्हाला मराठी भाषेमधून आणि इंग्रजी भाषा दोन्ही भाषेमधून शिकवलं जाणार आहे. म्हणजे गणिताचे लेक्चर तुम्हाला वेगळे मराठीतून असणार आहे, गणिताचे लेक्चर तुम्हाला वेगळे इंग्लिश मधून सुद्धा असणार आहे. जीकेचे लेक्चर तुम्हाला मराठीत पण असणार आहे, जीकेचे लेक्चर तुम्हाला इंग्लिशमध्ये पण असणार आहे. ओके, या पद्धतीने तुम्हाला दोन पद्धतीने तुम्हाला ही बॅच सुरू केलेली आहे. म्हणजे ज्या विद्यार्थी मित्र इंग्लिश मीडियमचे त्यांना इंग्लिश मधून तलाठी भरतीच पेपर द्यायचा आहे ते इंग्लिश मधून अभ्यास करतील, जे मराठी मीडियमचे त्यांना मराठीमधून अभ्यास करायचा आहे ते मराठीमधून करतील. अशी सुंदर बॅच आपण तयार केलेली आहे. 12 महिन्याची बॅच असणारी, लाईव्ह सॉरी रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच असणारी, रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच असणारी. या बॅच मध्ये तुम्हाला भेटणारे बेसिक पासून सर्व विषयांचे लेक्चर्स, त्यानंतर 50 सराव पेपर, 50 सराव पेपरमध्ये 100 मार्काच्या 10 प्रश्नपत्रिका मराठीच्या, 100 मार्काच्या 10 प्रश्नपत्रिका इंग्रजीच्या, 100 मार्काच्या 10 प्रश्नपत्रिका जीकेच्या आणि 100 मार्काच्या 10 प्रश्नपत्रिका गणित बुद्धिमत्तेच्या, अशा 40 प्रश्नपत्रिका आणि संकीर्ण एकत्रित 10 प्रश्नपत्रिका, अशा टोटल 50 प्रश्नपत्रिका जुन्या जे क्वेश्चन झालेले किंवा जुन्या जे पेपर झाले त्या पेपरला रिलेटेड आपण ह्या प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहे. ओके, त्यामुळे एकदम सुंदर पद्धतीने तुमचं हे काम इथे होणार आहे. त्यानंतर तुम्हाला मॅरेथॉन रिव्हिजन लेक्चर्स भेटणार आहे. मॅरेथॉन म्हणजेच रिव्हिजन लेक्चर्स कसे, इतिहास 5-6 तास पूर्ण इतिहास शिकवल्यानंतर परत तुम्हाला ते इतिहासाचं रिव्हिजन करता येतं, पॉलिटीचं रिव्हिजन करता येतं. अशा पद्धतीने रिव्हिजन लेक्चर असणारे, टॉपिक नुसार प्रश्नसंच स्पष्टीकरण असणारे. गणिताचा एक टॉपिक, आपलं मराठीचा टॉपिक झाला समजा कोणता शब्दांच्या जातीमधला सर्वनाम, सर्वनाम झाल्यानंतर त्याचे 40-50 क्वेश्चनचं स्पष्टीकरण, अशा पद्धतीने प्रत्येक टॉपिकचं स्पष्टीकरण असणारे. नोट्सचं PDF स्वरूपात तुम्हाला भेटणार आहे. 12 महिने किती वेळा एक व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. 12 महिन्याची कालावधी आहे. नवीन बॅच सुरू केली आहे, सगळं कंटेंट नवीन भेटणार आहे. आणि जे पहिले 100 विद्यार्थी बॅच घेतील त्यांच्यासाठी बॅच फक्त आणि फक्त 599 रुपयाला असेल. त्यानंतर ही बॅच 799 रुपयाला असेल. तुम्हाला बॅच परचेस करायची असेल तर the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी तुम्ही मला 9370706679 या नंबरवरती कॉल करू शकतात. 9370706679 या नंबरवर डायरेक्ट मला कॉल करू शकता. त्यानंतर परीक्षा कोण घेणार? आता साहजिक गोष्ट आहे, ही परीक्षा घेतं TCS. कोण घेतं? TCS. Normalisation होतं, TCS ही परीक्षा घेते. कोण? TCS company. Company ती काय जास्त काय हे नसतं, ती एक कंपनी आहे. तुमचा हा एक काय सिलेबस आहे, ओके, हे तुमचं पेपरचं स्वरूप आहे. या पद्धतीने TCS company प्रश्नपत्रिका तयार करते आणि तुमचा पेपर घेते. आणि त्यानंतरला महत्वाची गोष्ट, Negative marking आहे का या पेपरला? अजूनपर्यंत मी सांगू शकतो तुम्हाला Negative marking नाही. ओके, Negative marking नाही या पेपरला, आता सध्या Negative marking नाहीये. भविष्यात जर त्यांनी GR काढलं तर असू शकतं, पण 99.99% याला Negative marking नाही. ओके, तर अशा पद्धतीने पूर्ण तुमच्या तलाठी भरतीच्या ज्या काही महत्वाच्या गोष्टी त्या तुम्हाला मी इथे सांगितल्या. पुढील लेक्चरमध्ये शैक्षणिक पात्रता आणि MSCIT बद्दल आपण काय करूयात, बोलूयात. एकदा सर्वांनी व्हिडिओ लाईक आणायची आणि आपल्या मित्रांपर्यंत लिंक शेअर करायची. 5-6 लेक्चर आपण तलाठी भरती संदर्भात छोटे छोटे घेणार आहे, ते सगळे लेक्चर तुम्ही काय करायचे, बघून घ्यायचे. Okay, thank you so much, bye bye, take care.